दिनांक 16 डिसेंबर 2025ला नाशिक त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद नाशिक, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय नाशिक आणि पंचायत समिती त्र्यंबकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ओमकार पवार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्या संकल्पनेतून महत्त्वाकांक्षी उपक्रम स्वावलंबी नाशिक, डॉक्टर चारुदत्त शिंदे जिल्हा शल्य चिकित्सालय नाशिक, जिल्हा रुग्णालय नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक दिव्यांगांच्या हातात UID card मोहीम शुभारंभ कार्यक्रम, प्राथमिक तपासणी शिबिर. विशेष उपस्थिती ओमकार पवार भाप्रसे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक, श्रीमती हर्षदा बडगुजर जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी नाशिक. मंगळवार दिनांक 16 डिसेंबरला सकाळी 10 वाजता. स्थळ पंचायती श्री निरंजनी आखाडा भक्तनिवास मंगल कार्यालय आणि लॉन्स, स्वामी समर्थ मंदिर रोड, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आयोजक श्री रविकांत सानप गटविकास अधिकारी, डॉक्टर मोतीलाल पाटील तालुका आरोग्य अधिकारी, हेमंत बच्छाव साहेब गटविकास अधिकारी, प्रशांत वडनेरे गटशिक्षणाधिकारी, मंगला भोये बालविकास प्रकल्प अधिकारी, विस्तार अधिकारी श्री ज्ञानेश्वर सपकाळे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दिव्यांग बांधव शासकीय योजनेपासून वंचित राहू नये यासाठी दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येनं आपली उपस्थिती नोंदविली. दिव्यांग बांधवांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरेल असे त्यांना वाटू लागले. तसेच सर्व दिव्यांग बांधवांसाठी चहा, नाश्ता तसेच जेवणाची पण सोय केली होती. तसेच तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी तसेच आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान आचारी, नाशिक.
जिल्हा परिषदेच्या वतीने आणि पंचायत समिती त्र्यंबकेश्वरच्या वतीने आम्ही स्वावलंबी नाशिक हा अभियान चालू केलेलं आहे. याच्यात जे दिव्यांग जे आत्तापर्यंत सिस्टमच्या बाहेर होते त्यांना आम्ही होम स्क्रीनिंग केलं, त्यांचं घरोघरी जाऊन सर्वे केला आमच्या यंत्रणेने आणि आता त्यांना आम्ही इथं आणून मोफत UDID card आणि त्याची अपॉइंटमेंट करून देत आहोत आणि याची सर्व व्यवस्था ही पंचायत समिती त्र्यंबकेश्वर आणि जिल्हा परिषद नाशिक यांनी केलेली.